हॅलो, तर हाय, कशा आहात? लवकर लाईव्ह या सगळ्यांनी.
हाय, तर कोण लाईव्ह आलेला आहे? प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर, आणि सबस्क्राईब करा. तर बघा, मी खूप दिवसापासून, कारण की लाईव्हच नाही आलेलं. काय झालं होतं माहिती का? दिवाळीच्या दिवशी तुम्ही माझी व्हिडिओ पण बघितलेला असेल. समज में नाही आई. तर तुम्ही माझी व्हिडिओ पण बघितली असेल. मी दिवाळीच्या दिवशीपासून ऍडमिट होते दवाखान्यामध्ये. म्हणजे काय झालं होतं माहिती का, मला पूर्ण नाकातोंडामध्ये माझी सुरसुरीचा धुवा गेला होता, त्यामुळं मी काय लाईव्हच आले नाही. तर सगळ्यांनी लाईव्ह या आणि प्लीज लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघा, हाय जी आर प्रिन्स प्लेज, हाय भैया, कैसे हो आप? अच्छे हो गए? कहाँ से हो आप? तर मी नाही म्हणून तीन चार दिवस ऍडमिट होते दवाखान्यामध्ये आणि त्यानंतर मला आता थोडंसं बरं वाटतंय, त्यामुळे मी आता लाईव्ह आले. तो चलो, मैं अभी खा रही हूँ चिवडा. तर मेसेज करा आणि नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघा, मी चिवडा खात आहे आता. आणि आता बघा, चिवड्यामध्ये जे शेंगदाणे आहेत, हे शेंगदाणे ते खाऊ लागले. तो सभी चीज से लोन मिलेगा. लोन? कौन सा लोन? यूट्यूब पे लाइव में कोई भी लोग आ जाते हैं और कुछ भी बातें करते हैं. लोन काय का लोन? म्हणजे कसं असतं माहिती का, काही काही लोक चांगले बोलतात आणि काही काही लोन लोक काही पण बोलतात, पण आपल्याला वाईट कमेंट करणाऱ्यांशी काही घेणं नसतं.
कुणी कुणी दिवाळीचा चिवडा वगैरे केलाय, लाडू चिवडा आम्ही केला. मी रोज तेच खात असते, चिवडा बिवडा. प्लीज लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप दिवसानंतर मी लाईव्ह आले आणि मेन झालं काय होतं, तब्येत बरी नव्हती आणि आमच्याकडे एकच मोबाईल आहे, त्यामुळं मग काय मोबाईल त्यांच्याकडे राहायचा, आम्ही हॉस्पिटलमध्ये असायचे, त्यामुळं दिवाळीमध्ये लोकांनी खूप सारे फटाके उडवले, त्यामुळं खूप सारी धूळच धूळ प्रदूषण, त्यामुळं खोकल्याचा वगैरे असा त्रास होऊ लागलाय खूप लोकांना. खरंच तर कधी पण बाहेर जायच्या वेळेस चेहरा वगैरे बांधून जा, म्हणजे धुळीची ॲलर्जी होणार नाही. मला तर डॉक्टरने धुळीची ॲलर्जी सांगितली आणि मी तर जास्त सहसा धुळीमध्ये जातच नाही. तर बघा मी चिवडा बोलता बोलता चिवडा संपवला, आता थोडाच राहिलाय, ते पण खाऊन टाकते आता.
कोण कोण लाईव्ह आलेलं आहे? फक्त एकच व्यक्ती लाईव्ह दिसतोय. आमचा चिवडा इतका तिखट झाला, खूप तिखट झालेला आहे, पण स्वाद खूप छान आला त्याचा.
बसल्या बसल्या खूप मोठा चिवडा खाल्ला आणि पाणी पिलं. हाय, कोणी क्युटीज, हाय. कुठून आहात तुम्ही, कसे आहात आणि कुठून बोलतात? नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवरची व्हिडिओ बघत असाल तर संध्याकाळ झाली होती. कसे आहात तुम्ही? युट्यूब चॅनलवर कोण कोण नवीन असाल माझ्या तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. खोकला लागेल मला, एवढा खोकला लागलेला आहे, खूप सर्दी लागलेला आहे.
खोकला लहान मुलांसाठी. वातावरणच तसं आहे, खूपच खोकला वगैरे होतोय आणि हे दूषित वातावरण आहे, सगळीकडेच दूषित वातावरण फैललेलं आहे. खूप लोकांनी फटाके बिटाके दिवाळीमध्ये फोडले आणि मग काय त्याच्यामुळं ते धूळ वगैरे पूर्ण नाकातोंडात गेली, त्यामुळे खोकल्याचा वगैरे प्रॉब्लेम चालू झाला सगळ्यांनाच. आणि दमा दमा खरंच खूपच खतरनाक, म्हणजे खरंच हे धुळीमुळं हे फटाके वगैरे फोडतात लोक आणि त्याच्यामुळं काय होतंय, पूर्ण प्रदूषण प्रदूषण फैललं. असं थोडीच की फटाकेच फोडा तुम्ही, दुसरं काही फोडा, छोटे मोठे फटाके. खूपच मोठमोठे बॉम्ब वगैरे फोडतात लोक, मग त्याच्यामुळे प्रदूषण होतं. मग काय सामान्य लोकांना तकलीफ होते त्यामुळे. तर फटाके वगैरे फोडून आमच्या घरासमोर एवढ्या लोकांनी फटाके फोडले पोरांनी, त्याच्यामुळे काय झालं माहिती का, पूर्णीकडं पूर्ण हवा दूषित होते ना मग, त्यामुळे खूप तकलीफ. आता ते मला श्वास घ्यायला तकलीफ होऊ लागली, त्याच्यामुळे पूर्ण ते दूषित हवा झाली इथली पूर्ण. त्यामुळं प्लीज लाईक मी लाईक करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला तर आपण भेटूया दुसऱ्या लाईव्हमध्ये. Bye, good bye.